चाल 290. Yes, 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 yes.
आणि याचा उद्देश असा असते की केंद्र स्तरावरून आपण जिंकल्यानंतर तालुका स्तरावर जातो, तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर टीम जाते आणि ती गेल्यानंतर विद्यार्थ्यांचा कलाकौशल्याला वाव मिळावा, त्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्याच्यानंतर विद्यार्थी जेव्हा पुढे शिक्षणासाठी जातो तेव्हा त्याला ह्या खेळाचे जे गुण असतात त्या गुणामुळे त्याला त्याच्या प्रमाणपत्रामध्ये ते ॲड होऊन त्याला कोणत्याही रोजगाराच्या किंवा स्वयंरोजगाराच्या संधी आणि नोकरीची संधीसुद्धा या प्रमाणपत्राअंतर्गत मिळू शकते. आणि विद्यार्थी हा जिल्ह्याचा आणि त्याच्यानंतर राज्याचं प्रतिनिधित्व जर खेळाडू चांगल्या प्रतीची प्रगती जर करू शकत असेल तर तो जिल्ह्याचा आणि त्याच्यानंतर राज्याचं प्रतिनिधित्व करते आणि असं करून आपल्या भारतातला एक, भारत देशामधला एक सक्षम खेळाडू म्हणून तो नावारूपास येऊ शकतो. हा आमच्या जिल्हा परिषदेचा उपक्रम आहे.